बदलापूर या ठिकाणी प्रसिद्ध असलेल्या शाळेमध्ये दोन लहान मुलींवरती एका नराधमाने, अक्षय शिंदे या नराधमाने लैंगिक शोषण केले आणि या वृत्ताची बातमी जशी जनमानसात पोचली आणि तिला जी दिरंगाई झाली, त्या घटनेच्या गांभीर्य लक्षात घेण्यास जी दिरंगाई झाली ती अतिशय खेदजनक आहे. आणि मग त्याची प्रतिक्रिया उमटली आणि संपूर्ण महाराष्ट्रात ह्या घटनेमुळं घटनेला काळीमा काळीमा फासला आहे. आणि त्या मुलींना न्याय मिळावा म्हणून कुठल्या गटाचे कुठल्या याचे न बघता स्वयंस्फूर्तीने लोकांनी जन आंदोलन उभं केलं आणि ते जन आंदोलन बघितल्यानंतर याची न दखल दिल्लीला घ्यावं लागली. अशा रीतीचं आंदोलन त्या बालिकेला न्याय मिळावा आणि त्या अक्षय शिंदे ह्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी ही भावना लक्षात घेऊन लोकांनी आंदोलन केलं. नऊ तास रेल्वे ठप्प होती. अशी घटनाची दखल घ्यावी हाच हेतू प्रत्येकाचा होता. प्रत्येक जशी ज्या मुलीवर अन्याय आपलं लैंगिक शोषण झालं ती मुलगी प्रत्येकाने आपली मुलगी आपली बहीण हे ओळखून आंदोलन केलं आणि म्हणूनच त्या आंदोलनामुळं स सदर गुन्हा हा जलद गती न्यायालयात चालणार आहे आणि त्या अक्षय शिंदे ह्या नराधमाला फाशी व्हावी अशी रास्त मागणीची दखल शासनाला नक्की घ्यावी लागली. परंतु उशीर झाला, तिची खदखद ही त्या दिवशी झालेल्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळाली आहे. तसंच शिंदे गटाचा वामन म्हात्रे हा नगराध्यक्ष होता. त्याच्यासारख्या जबाबदार माणसाने एका पत्रकाराला खालच्या भाषेत बोलून पत्रकारितेचा अपमान केला आहे. अशा वामन म्हात्रेला शिंदे गटातून त्याची हकलपट्टी केली पाहिजे. कारण जे पत्रकार होते आपल्या भगिनी, त्या त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी आपली पत्रकारितेची जबाबदारी बजावत होत्या.
अशी घटना या ठिकाणी घडल्यानंतर त्या घटनेला कुठंतरी वेगळं वळण दिल्या जावं हा दृष्टिकोन त्यांनी बाळगला असेल असं या ठिकाणी मला वाटतं. परंतु मुख्यमंत्री म्हणतात का मी बहिणींचा भाऊ आहे, जर तुम्ही नक्की बहिणीचे भाऊ असाल तर तुम्ही वामन म्हात्रे यांना पक्षातून हकालपट्टी करा आणि पत्रकारांमध्ये जनतेमध्ये एक वेगळा आदर्श निर्माण करा असं या ठिकाणी मला वाटतं. म्हणून या ठिकाणी पुन्हा मुख्यमंत्र्याला आमचं सांगणं आहे की पत्रकारांना संरक्षण द्या आणि पत्रकारांसाठी कठोर कायदा करा आणि त्या कायद्याची अंमलबजावणी करा आणि झालेल्या त्या बालकांचं झालेल्या लैंगिक शोषणाच्या विरोधात लवकरात लवकर त्या आरोपीला शिक्षा व्हावी अशी प्रचंड मागणी जनमानसाने केलेली आहे. बदलापूरच्या असो परंतु संपूर्ण महाराष्ट्राने त्या घटनेत घटनेत दुःख व्यक्त केलेलं आहे. म्हणून त्याला जल्दी लवकरात लवकर अक्षय शिंदे याला फाशी व्हावी अशी जनतेने मागणी केलेली आहे आणि पत्रकारांना संरक्षण द्यावं अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.